नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता पार्थ जेव्हा ह्या आपल्या काव्याशी बोलायला आलेला असतो त्यावेळेस इकडे काव्या ही पार्थला बोलते की आपली खूप घुसमट होत आहे, आपण एक काम करूयात, तिथून निघून जाऊयात आणि मग लग्न करूयात. असं पण इकडे काव्या जेव्हा ह्या पार्थला बोलते त्यावेळेस आता पार्थ आपला हात काव्यासमोर धरतो तर काव्या आपला हात पार्थच्या हातात देते आणि दोघी आता हळूहळू अगदी जड पावलांनी इकडे सर्वांसमोर येत असतात. आता इकडे या पार्थला सर्व काही नंदिनीच्या आठवणी आठवू लागतात. आपण नंदिनीबरोबर कशा प्रकारे क्षण घालवले होते हे सर्व चित्र पार्थच्या डोळ्यासमोर उभं राहतं. पार्थच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यानंतर इकडे आता ह्या आपल्या काव्याला सुद्धा आपण आत्तापर्यंत जीवाबरोबर कशा प्रकारे एकत्र क्षण घालवले होते हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. आता ही काव्या पण पूर्णपणे या जीवाच्या आठवणींमध्ये पूर्णपणे बुडालेली असते आणि दोघे आता एकमेकांचा हात धरून जेव्हा सर्वांसमोर येत असतात त्याच वेळेस जीवा आता या नंदिनीला घेऊन गाडीमध्ये बसून इकडे लग्नाच्या ठिकाणी निघालेला असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे काव्या ही या लग्नाच्या ठिकाणी आलेली असते आणि इकडे पार्थसुद्धा. दोघांचा अगदी लग्न सोहळा पार पडत असतो. लग्नाचे जे काही विधी असतात ते सुरू झालेले असतात, मंगल अष्टक सुरू झालेले असतात, परंतु पार्थच्या डोळ्यामध्ये पाणी असतं, दोघांच्यामध्ये अंतरपाट धरलेला असतो. आरुषीसुद्धा खूप नाराज असते आणि काव्याचा चेहरा तर बघण्यासारखाच नसतो. इकडे आता ही जी काही आपली आजी असते ती सुद्धा खूप खुश असते. तर आता पार्थ हा हळूहळू या काव्याकडे बघत असतो, परंतु पार्थ पूर्णपणे नाराज असतो आणि काव्यासुद्धा. अगदी दौलत मामांनी जो काही अंतरपाट धरलेला असतो. इकडे आता विक्रम आणि मालिनी हे दोघे एकमेकांकडे बघतात. वसू आणि मधूसुद्धा अक्षदा टाकत असतात, परंतु अक्षरशः लग्न लागत असताना काव्या खूप रडत असते. तेवढ्यामध्ये आता वसू लगेच मधूला सांगते की एक नंबरची ती रम्या मूर्ख मुलगी आहे, आयत्या वेळेस कुठे निघून गेली तपास नाही आहे तिचा. तिचं पार्थशी लग्न झालेलं असतं, आज ती इथे असती तर दोघांचं लग्न मी लावूनच दिलं असतं, परंतु तीच इथे नाही तर मी काय करू, माझ्यासमोर कुठलाच ऑप्शन नाही आहे. असं म्हणत आता वसू आपल्याच मनाशी खूप चिडलेली असते आणि रडत पण असते. त्यानंतर काव्या आता खूपच रडत असते, कारण मित्रांनो काव्याचा लग्न सोहळा जो असतो तो चांगलाच पार पडत असतो. त्यानंतर नंदिनी ही जीवाला बोलते की एक काम करू आपण, कुणाचा तरी फोन घेऊन आपण फोन तरी करू तिकडे. तर आता जीवा बोलतो की आपण अगदी जवळ आलेलो आहे नंदिनी, तू थोडा वेळ दम धर, थांब तू, आता पार्थचा तुझ्यावर खूप विश्वास आहे नंदिनी ताई, अगं तू टेन्शन घेऊ नको. मला एक गोष्ट कळली नाही, दीपकने तुला किडनॅप काय केलं गं नंदिनी? तेवढ्यामध्ये नंदिनी ही लगेच बोलते की आमच्या तिथे कामाला होता, ज्यावेळेस त्याने माझं लग्न पार्थशी जुळलं त्यावेळेस त्याने मला प्रपोज केलं होतं आणि त्यावेळेस मी त्याला नकार दिला होता, तो माझ्यावर खूप चिडलेला होता.
ह्या टोकाला जाईल असं कधी माझ्या मनातच आलं नाही दीपक, असं पण इकडे ही नंदिनी आता जीवाला सांगत असते. नंदिनी बोलते की जीवा, तू जर आज वेळेवर आला नसता तर काय होऊन बसलं असतं कुणास ठाऊक, असं म्हणत नंदिनी खूप रडत असते. इकडे आता या आपल्या काव्याचा आणि ह्या पार्थचा जो काही विवाह असतो तो पार पडलेला असतो. दोघांच्यामध्ये जो अंतरपाट पकडलेला असतो, धरलेला असतो, तो आता बाजूला केलेला असतो आणि ही काव्या जी असते ती आपल्या पार्थकडे बघत असते आणि पार्थसुद्धा काव्याकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे गुरुजी जे असतात ते बोलतात की चला वधूवरांनी आता एकमेकांना हार घाला आणि त्याच वेळेस आता हा पार्थच्या हातामध्ये हार असतो. इकडे काव्या तर ह्या पार्थकडे बघते आणि ही वसुआत्या पण समोरच असते आणि तेवढ्यामध्ये आता काव्याच्या हातामध्ये सुद्धा तो फुलांचा हार असतो. काव्या त्या फुलांच्या हाराकडेच बघत राहते, कारण मित्रांनो काव्याचं इतकं काही ह्या जीवावर जीवापाड प्रेम असतं आणि अक्षरशः आज आपल्याला पार्थशी लग्न करावं लागतं याचं ह्या काव्याच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे आता ज्यावेळेस ही काव्या पार्थच्या गळ्यामध्ये तो हार घालण्यासाठी समोर आलेली असते त्यावेळेस इकडे आता जेव्हा पार्थ समोर दिसतो तेव्हा काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. काव्याला वाटतं की जीवाच आहे, परंतु तो आपला पार्थ असतो. ज्यावेळेस आपण अक्षरशः रडत होतो त्यावेळेस आपल्या जीवाने कशा प्रकारे आपल्या डोळ्यातलं पाणी पुसलेलं असतं हे सुद्धा सर्व क्षण आता ह्या आपल्या काव्याला आठवत असतात आणि काव्या ही पार्थकडेच बघत राहते. इकडे मालिनी आणि हे विक्रमदादा सुद्धा खूप रडत असतात. त्यावेळेस इकडे ही काव्या जी असते, काव्या आपल्या हातामध्ये हार घेते आणि ह्या आपल्या पार्थकडेच बघत राहते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ह्या काव्याने आता पार्थच्या गळ्यामध्ये हार सुद्धा घातलेला असतो आणि आता पार्थ ह्या काव्याकडे बघत राहतो. इकडे आता पार्थसुद्धा आपल्या हातामध्ये जो काही फुलांचा हार असतो तो काव्याच्या गळ्यामध्ये घालणार, तेवढ्यामध्ये काव्या पुन्हा पार्थकडे बघते. आता हा पार्थ पुन्हा आपल्या आईबाबांकडे बघतो आणि तोच हार या काव्याच्या गळ्यामध्ये घालतो आणि त्याच वेळेस काव्याला खूप रडू आवरत नसतं. काव्या ही खूपच रडत असते. सर्वजण या आपल्या पार्थच्या आणि काव्याच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या फेकत असतात, टाकत असतात. दुसरीकडे नंदिनी जी असते, नंदिनी गाडीमध्ये खूप रडत बसलेली असते, खूप रडत चाललेली असते. तेवढ्यामध्ये जेव्हा बोलतो की अगं नंदिनी तू कशाला रडतेस, आज तुझं लग्न आहे आणि पार्थ दादा तुझी इतकी काही वाट बघत आहे आणि काही होणार नाही, त्यामुळे तू अजिबात मनात वाईट वाटून घेऊ नको, रडू नको, असं जीवा ह्या आपल्या नंदिनीला बोलतो. तर नंदिनी ह्या जीवाकडे बघते. आता इकडे हा जीवा जो असतो तो बोलतो की आपल्याला जितक्या लवकर जाता येईल तितक्या लवकर लग्न मंडपामध्ये जायला हवं, असं पण इकडे हा जीवा जो असतो तो आपल्या या नंदिनीला बोलतो. दुसरीकडे आता गुरुजी जे असतात ते आपल्या ह्या काव्या आणि पार्थची जी काही पुढची विधी असतात ते सर्व पार पडत असतात. दोघे खाली बसलेले असतात, समोर अग्निकुंड असतं आणि समोर आता इकडे आपल्या ह्या काव्याचे आईवडील असतात, इकडे पार्थचे आईवडील जे असतात ते आता आपल्या पार्थकडे बघत राहतात, कारण पार्थ खूप नाराज बसलेला असतो. त्यानंतर आता इकडे पार्थ आणि काव्या एकमेकांकडे बघतात. त्यानंतर शारदा जी असते, शारदा आता ह्या आपल्या काव्याच्या जवळच उभी असते. भोसले साहेब असतात ते सुद्धा तिथेच असतात. इकडे ही आपली शारदा आता ह्या काव्याला या पार्थच्या हाताला हात लावण्यासाठी सांगत असते, कारण समोर जी काही पूजा चालू असते. तर आता इकडे काव्या काही हात लावायला तयार नसते, परंतु शारदा ही काव्याचा हात धरते आणि पार्थच्या हाताला हात लावण्यासाठी सांगते. तर आता काव्या ही हळूच पार्थकडे बघते आणि पार्थसुद्धा हळूच काव्याकडे बघतो. दोघेही रडतच असतात. त्यानंतर आता इकडे या काव्याने या जीवाला जे काही वचन दिलेलं असतं लग्नाचं ते सुद्धा सर्व काही ह्या आपल्या काव्याला आठवत असतं. त्यानंतर आता गुरुजी जे असतात ते गुरुजी मंगळसूत्र ह्या आपल्या मालिनीताईला मागतात. तर मालिनीताई आता हळूच ते मंगळसूत्र घेते आणि आपल्या पार्थच्या हातामध्ये देते. आता पार्थला ते मंगळसूत्र हातात घेतल्यानंतर खूप वाईट वाटत असतं, कारण पार्थचं सुद्धा नंदिनीवर खूप प्रेम असतं आणि आज आपलं लग्न कुणाशी होतं याचं ह्या पार्थच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर आता इकडे मालिनीताई ते मंगळसूत्र आपल्या हातामध्ये घेते आणि पार्थ आता त्या मंगळसूत्राच्या पळ्या ज्या असतात त्यामध्ये हळदी कुंकू करत असतो. आणि त्याच वेळेस आता इकडे हे सर्व वसू बघत असते. वसूला सुद्धा हे सर्व बघून खूप त्रास होत असतो, कारण तिला वाटत असतं की माझी पार्थ आणि रम्याची जोडी किती सुंदर दिसली असती, याचं स्वप्नही आपली वसू आत्या बघत असते. त्यानंतर आता पार्थ ते मंगळसूत्र आपल्या हातामध्ये घेतो आणि हे मंगळसूत्र आता या काव्याच्या गळ्यामध्ये घालणार असतो. तर काव्या त्या मंगळसूत्राकडे बघते. आता तर काव्याला आणखीनच वाईट वाटतं. इकडे पार्थ ते मंगळसूत्र आपल्या हातात घेतो आणि काव्याकडे बघत राहतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ते मंगळसूत्र पार्थने चांगलंच हातामध्ये घेतलेलं असतं आणि आता ते मंगळसूत्र काव्याच्या गळ्यामध्ये क्षणात घालणार. तेवढ्यामध्ये आता ह्या पार्थला एंगेजमेंटच्या दिवशी नंदिनीने आपल्या दुसऱ्या बोटात अंगठी कशा प्रकारे घातली होती हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. आणि आता काव्या तर त्या मंगळसूत्राकडे बघते. तेवढ्यामध्ये मालिनीताई आता या पार्थला ते मंगळसूत्र काव्याच्या गळ्यामध्ये घालण्यासाठी सांगतात आणि अक्षरशः आता या पार्थने ते मंगळसूत्र काव्याच्या गळ्यामध्ये घातलेलं असतं. आणि ते मंगळसूत्र जेव्हा काव्याच्या गळ्यामध्ये पार्थ घालतो तेव्हा तर ही काव्या जी असते ती त्या मंगळसूत्राकडेच बघत राहते. त्यानंतर आता मंगळसूत्र घातल्यानंतर गुरुजी ह्या पार्थला या आपल्या काव्याच्या भागेमध्ये कुंकू भरण्यासाठी सांगतात. तर आता इकडे आपला जो पार्थ असतो तो त्या हळदी कुंकवाच्या करंड्यामधून थोडंसं कुंकू घेतो आणि ते काव्याच्या भांगेमध्ये भरतो. आणि जेव्हा आता हे सर्व सुरू असतं तेव्हा आता पार्थच्या डोळ्यामधून पाणी वाहत असतं आणि काव्यासुद्धा खूप रडत असते. जेव्हा आता यांचं लग्न पार पडतं तेव्हा आता अनिरुद्ध भोसले जे असतात ते खूपच खुश झालेले असतात. दुसरीकडे आता जीवा आणि नंदिनी हे गाडीमध्ये बसून इकडे खूप जवळ आलेले असतात, परंतु आता इकडे तर काव्या आणि ह्या पार्थचा लग्न सोहळा पार पडलेला असतो. दोघे आता एकमेकांचा हात हातामध्ये धरत या अग्नीला सात फेरे मारत असतात. आता अग्नीच्या साक्षीने हे आज दोघे लग्न बंधनामध्ये अडकलेले असतात.
पार्थ आता ह्या काव्याचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि त्या अग्नीच्या भोवती 7 फेरे मारत असतो. त्याच वेळेस इकडे ह्या पार्थचे आईबाबासुद्धा या आपल्या काव्याकडे बघत असतात. इकडे ही नंदिनीची आईवडील जी असतात ती सुद्धा आपल्या मुलीकडे म्हणजे काव्याकडे बघत राहतात. यावेळेस सुद्धा आता ह्या पार्थला नंदिनीबरोबर घालवलेले क्षण डोळ्यासमोर येतात. नंतर आता ज्या काही 7 सुपाऱ्या समोर ठेवलेल्या असतात त्या 7 सुपाऱ्यामधील एक एक सुपारी करून काव्या हळूहळू एक एक सुपारी थोडीशी पायाच्या बोटाने पुढे ढकलत असते आणि तेवढ्यामध्ये आता जीवा आणि नंदिनी तिथे आलेले असतात. तर वसू आता ह्या आपल्या पार्थ आणि काव्याकडे बघत राहते. दोघी गाडीच्या खाली उतरतात आणि इकडे पटकन आतमध्ये पळत येतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो जेव्हा दोघे पळत येतात तेवढ्यामध्ये आता काव्याला चक्कर येते आणि काव्या ही चक्कर येऊन खाली पडत असते. कारण आता काव्याला हे लग्न अजिबात मान्यच नसतं, परंतु काव्य ही आता खाली पडणार तेवढ्यामध्ये काव्याची आई तिला सावरते आणि हळूच उठून उभी करते. त्यानंतर पुन्हा आता हा आपला पार जो असतो तो काव्याचा हात धरून तिला ज्या काही राहिलेल्या सुपाऱ्या असतात त्या सुपाऱ्या आता ही काव्या हळूहळू एका पायाने थोडेसे लोटत असते. आता या काव्याला मध्ये मध्ये जीवा आला की काय याची ही काव्या वाट बघत असते आणि हळूच काव्या जीवा कुठून येतो की काय असं वळून इकडे तिकडे बघत पण असते. त्याचवेळेस मित्रांनो आता लग्न मंडपामध्ये आपली नंदिनी पळतच येते आणि तिच्या पाठोपाठ जीवा पण असतो. नंदिनी एवढी काही फास्ट पळत असते आणि नंदिनी जेव्हा तिथे पळत येते आणि नंदिनी तिथे येऊन खाली पडते तेवढ्यामध्ये जीवा नंदिनीला सावरतो. आता जीवा या नंदिनीला पुन्हा उठवतो, परंतु आता फक्त एकच सुपारी शिल्लक राहिलेली असते. आता जी एक सुपारी शिल्लक राहिलेली असते, परंतु आता काव्या खूप जड पावलांनी हळूहळू चालत असते. तेवढ्यामध्ये जी काही एक सुपारी असते ती सुद्धा या काव्याने बाजूला केलेली असते आणि तेवढ्यामध्ये आता नंदिनी तिथे येऊन पडते आणि नंदिनी हळूच आता उठते आणि पुन्हा साडीवर धरून थोडीशी पळू लागते. परंतु आता इकडे तर सर्व लग्नाचे विधी पार पडलेले असतात. तेवढ्यामध्ये आता सर्वजण बोलतात की हा विधी संपन्न झाला आणि तेवढ्यात नंदिनी व पार्थ आता एकमेकांकडे बघतात आणि काव्या आणि जीवा एकमेकांकडे बघतात आणि हा जीवा जेव्हा या आपल्या काव्याकडे बघतो तर समोर आता या काव्याचा आणि या पार्थचा विवाह पार पडलेला असतो. इकडे काव्या लगेच आता या आपल्या जीवाकडे बघते आणि जीवा लगेच काव्यासमोर जाऊन उभे राहते. आता हे सर्वजण एकमेकांकडे बघतात, परंतु आता लग्न सोहळा तर पार पडलेला असतो. नंदिनी तर ह्या आपल्या बहिणीकडे बघत राहते आणि पार्थकडे सुद्धा. त्यानंतर मित्रांनो आता जेव्हा ही नंदिनी ह्या आपल्या बहिणीला बोलते की काव्या चक्क तू लग्न केलं, त्यावेळेस इकडे आता जीवासुद्धा बोलतो की अगं काव्या तू लग्न कसं केलं. त्यावेळेस इकडे आता काव्या बोलतो की मी तुला जे म्हणशील ते करायला तू तयार आहे का, तर काव्या बोलते की हो मी हे लग्न मानत नाही. तेव्हा आता हा काव्याला जेव्हा बोलतो की एक काम कर, तू तुझ्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र आहे ना ते काढून टाक आणि फेकून दे. तर आता इकडे काव्या बोलते की ठीक आहे मी हे मंगळसूत्र लगेच काढून फेकते, असं पण ही काव्या आता ह्या आपल्या जीवाला शब्द देते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.